की साधारणतः शेळी बकऱ्या खात नाही. ते 7 ते 8 फुटाचं झाड असावं कमीत कमी, ते तोंड पोचत नाही, त्यामुळे ते झाडं मरत नाही. तर साधारणतः 7-8 फुटाच्या वर झाडं तुम्ही तयार करा, नसेल तर विकत आणून द्या. तुम्ही रोड करता, त्या रोडमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल गुणले झाडं 3 वर्ष ठेवा राखून, नंतर ही झाडं मोजा त्याची 3 वर्षांनी की तू झाडं लावले ना, तर झाडं तुम्ही एवढे मोठे तोडतात. मी आत्ता मागच्या आठवड्यात कोकणात गेलो, रोपासाठी जातो मी. ते सांगत होते आम्हाला तुमचे कॉन्क्रीटचे रस्ते मान्य नाही. कॉन्क्रीटचे रस्ते झाले खूप, पण एवढी झाडं म्हणजे तुम्ही तोडली. आमच्याकडं कधी नाही ती यंदा सगळ्यात जास्त टेम्परेचर होतं कोकणात. ते कॉन्क्रीटचे रस्ते त्यांना मान्य नाही. आज आपण दप्पा दप्पा जायसाठी करतो, पण झाडाबद्दल काय अडचण नाही.
साहेब, या ना तुम्ही.
ये,
मग अशा आल्यावर मग फोटो नाही येणार ना.
तिरकं असेल. बरं का, ह्या बाजूने आलं पाहिजे असं.
ते हे काढा ना साईडला.
समोर समोर बघा.
हा, या मागे उभे राहा, मागे काय प्रॉब्लेम नाही.
ए, बापू, तू पुढे ये जरा.
बापू.
मागं राहायचं.
बापू, बापू, एक मिनिट.
बापू, बापू, इकडे.
थांब बापू, एक मिनिट हा.
लवकर आता उभं राहून काढा असं.
एक मिनिट हा.
आता नंतर तुम्ही नीटनेटके लावू.
लावतो लावतो ए.
लावणारा माग माती टाक बरीच लागत.
आहे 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 आहे, मी आहे. आता कमी.
पुढचे प्रोसेस काय करता, करा लवकर.
पाणी, पाणी, पाणी.
पहिले हे पायाने दाबायचं, कोण दाबते? गोल फिरायचं असतं, गोल फिरायचं, झाडाला धरून गोल फिरा असं, गोल फिरायचं, दाबायचं असं, गोल फिरा.
पिंटू शेठ, गोल फिरायचं. असं फिरायचं.
हे असं बाबाची म्हणजे घट्ट बसतं. आता पाणी त्याच्या बुडापाशी नाही टाकायचं.
साईडला.
त्याची माती थोडी एक दोन दिवस लगेच मोकळी नाही झाली पाहिजे.
त्यावेळी एकच टाकायचा.
एकच पान टाकायचं.
पाणी टाकायचं का? पलीकडे पलीकडे पाणी टाकू, पलीकडे टाकून पाणी पलीकडे तिथे बोर्ड, तिथे बाईक तिथे घ्या पलीकडे.
नाही, काय यालाच घेतलं तरी चालेल.
नाही नाही, तिथे बोर्ड आहे आपला.
हा, बोर्डाजवळ.
चला चला.
चला, तिकडे चला.
बापू, 2000 झाडांचा संकल्प आहे शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतचा, काय सांगाल आपण?
मी निश्चितपणे शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. मला बाबाजी वरपे यांचा फोन आला. मला तर वृक्षाची लागवडीची आवड आहे आणि मोठ्या प्रमाणात आज जवळपास 2000 वृक्षाची लागवड आणि ती पण उंचची उंच, म्हणजे आपण आता पाहत असाल की जवळजवळ 8 फुटापेक्षा उंच वृक्षाची लागवड ते करतात. त्याच्यामुळं जगण्याचं प्रमाण वृक्षाचं खूप चांगलं राहणार आहे. शिवाय त्यांनी सांगितलं की ठिबक करणार आहे. ही जर अशी 2000 किंवा अजून झाडं लागली तर हा परिसर आपला ग्रामीण शिरूर फार सुंदर दिसेल. आज आपण पाहतो की पक्ष्यांची संख्या कमी व्हायला लागलेली आहे. एकमेव कारण झाडांची संख्या कमी व्हायला लागली. यंदा आपण टेम्परेचरचा विषय पाहिला आहे मागच्या उन्हाळ्यातला, तर आपल्याला तळेगाव ढमढेरेला जवळपास 45 डिग्री टेम्परेचर गेलेलं होतं. याचा अर्थ उष्णता खूप वाढत चाललेली आहे. त्यामुळं याच्यापासून बचाव करायचा असेल तर वृक्षारोपणाशिवाय पर्याय नाही. आपली गावं ही गावं न दिसता ती वनं दिसली पाहिजे, जंगल दिसलं पाहिजे. अरे ह्या जंगलात कोणतं गाव आहे, ही परिस्थिती आपल्याला निर्माण करावं लागेल. कारण वृक्षतोड फार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि म्हणून वृक्ष लागवड करत असताना ह्या टीमला सगळ्या मनापासून धन्यवाद देतो की नावाला वृक्ष लागवत नाहीत ही, नावाला रोपं लावत नाहीत ही, तर उंचची उंच 8-9 फूट उंचाची रोपं ते आज या ठिकाणी लागवड करत आहेत. खड्डे खुड्डे मी पाहिलं, मापं वगैरे अगदी व्यवस्थित घेतलेले आहे. नियोजनबद्ध वृक्ष लागवड केली पाहिजे. आज सरकारवरती म्हणाल तर माझ्यासारखा कार्यकर्ता नाराज आहे, कारण आज तुम्ही कृषी विद्यापीठात जा, सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीत जा किंवा रेग्युलर फॉरेस्ट खात्याच्या नर्सरीमध्ये जा, त्या ठिकाणी कमी उंचीची रोपं असतात. मग 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट असले तर त्या शेळ्या मेंढरं ती शेंडे खातात, पाला खातात आणि ते रोप त्या ठिकाणी नाहीसं होतं. म्हणून असं उंच असल्यामुळं त्या ठिकाणी ह्या सगळ्यापासून बचाव होईल आणि हे सर्व ह्याचं नाही म्हटलं तरी कमीत कमी 95%हून जास्त सर्व होईल आणि त्याचा फायदा निश्चितपणे या निसर्ग म्हणून जो आपण आता वावर करतोय त्या निसर्गप्रेमीसाठी होईल, प्राणवायूसाठी होईल, इतर अनेक गोष्टीसाठी होऊ शकतो. म्हणून मी मनापासून त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. या प्रक्रियेमध्ये आपले BDO साहेब असतील, नगरपालिकेच्या शिव मॅडम असतील, गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, अनेक लोकांच्या आता सगळ्यांची नावं घेणं थोडंसं अवघड आहे, पण त्या सगळ्या लोकांच्या सहभागामुळं एक चांगली योजना आज यांनी अनेक वर्षानंतर कार्यरत केली. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
बापू, तुम्ही शिरूर तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहात.
आमदार साहेब काही बंटी दसगुड आपलं तुषार दसगुड ते रस्त्याला किती वेळा निधी पडला, किती वेळा गेला. तर फॉरेस्टचे तर आम्ही फॉरेस्टची सोडवली मी स्वतः. फॉरेस्टमधून माझा किती मोठा रोंद रस्ता केला आहे, मंजुरी कशा मंजुरी मिळाली. तो सगळ्या लोकप्रतिनिधीला ह्या निमित्ताने सांगतो, बघा बाबाजी अण्णांनी त्यांच्या घरात जाणारा आणि वस्तीला जाणारा रस्ता कसा केला. सगळ्यांनी अशा ताकदी लावून रुंद रस्ते करा.
आमदार साहेब, बरं का आमदार साहेब, आणि सध्या त्या तालुक्यामध्ये पानंद रस्ते आहेत. पूर्वीचे पानंद रस्ते काही लोकांनी अतिक्रमण करून तिथं बंद केले, त्याचा एक विषय थोडासा घ्यावा लागेल.
महत्वाचा विषय.
हा, खूप महत्वाचा विषय आहे.
भाऊ, आमदार साहेब.
पानंद रस्त्याचा विषय.
सरपंच आहे तुम्ही शिवल.
सपाटी येऊ जरा तर त्याला वर घ्या, सरपंच.
इथे वरती येऊ का?
वर या, वर या, इकडे वरती या ना आता या.
साहेब या वरती.
पोपटरावच्या.
बरं, तो एक फोटो घ्या.
बीडीओ.
साहेब साहेब.
पोपटराव बीडीओ साहेब.
मॅडमला घाला ना.
पुढे या ना मॅडम, पुढे या, पुढे या.
पुढे.
अजून कोण राहिले?
आता घ्या.
घ्या घ्या.
तीनच.